The Victory Learning School, pre nursery, K G one, K G two, पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण. मग विचार काय करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता welcome society, Dhawad school, Dhaba, Nagpur. आमची शाळा शिक्षण, संस्कार आणि यशाची ग्वाही.
मी आज या निमित्ताने आपल्याला एवढं सांगू इच्छितो की मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे या दृष्टीनं मागच्या काळामध्ये आपण बळीराजा जलसंजीवनी योजना आणली आणि वर्षानुवर्ष जे सिंचनाचे प्रकल्प अपूर्ण होते, पाच वर्षामध्ये एकोणऐंशी प्रकल्प या विदर्भातले आपण पूर्ण केले. पंचवीस हजार कोटी रुपये आपण त्या ठिकाणी लावले. जे प्रकल्पांना सुप्रमा नव्हती अशा प्रकल्पांची सुप्रमा करून त्याचंही काम सुरू केलं. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे, वैनगंगा नळगंगा सारखी योजना, जसं समृद्धी महामार्ग मी ज्यावेळेस करून म्हणून सांगितलं, लोक मला वेड्यात काढायचे की पंचावन्न हजार कोटीचा रस्ता होतो का, असा रस्ता कधी होणार आहे का? पण मी सांगायचो, समृद्धी महामार्ग विदर्भाची लाईफलाईन बनेल. विदर्भामध्ये उद्योग येण्याकरता, व्यापार येण्याकरता आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळण्याकरता हा समृद्धी महामार्ग अत्यंत महत्वाचा आहे. त्यावेळेस लोक वेड्यात काढायचे, पण आपण तो समृद्धी महामार्ग बनवून दाखवला. आणि आता दुसरा महत्वाकांक्षी प्रकल्प जो विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करणार आहे तो म्हणजे नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प. जवळपास सहाशे किलोमीटरची नवीन नदी आम्ही तयार करतोय, जी वैनगंगेपासनं तर नळगंगा आणि पलीकडे बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा शेवटच्या टोकापर्यंत आम्ही ही नदी नेणार आहोत. या नदीमुळे आपल्या अमरावती विभागातले पाचही जिल्हे आणि नागपूर विभागातला वर्धा आणि नागपूर असे सात जिल्हे हे पूर्णपणे दुष्काळमुक्त होणार आहेत. दहा लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि महाराष्ट्र विदर्भामध्ये एकही कोरडवाहू शेतकरी राहणार नाही. शेतकरी सगळे बगायती होतील, सगळ्यांच्या शेतीपर्यंत पाणी आणि तेही पाणी ड्रीपच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याची योजना आम्ही आखलेली आहे.